नमस्कार, राम राम. तर आत्ता सकाळचे वाजलेले आहेत 11. तर आज बनवायची आहे चकत्यांची भाजी. तर चला पाहूया चकत्यांची भाजी कशी बनवायची आणि तुमच्याकडे ह्या भाजीला काय बोलतात ते पण मला कमेंट्स करून सांगा. इथं 4 बटाटे मी कापून घेतलेले आहे. आता छानपैकी याला आपण पाण्यात ठेवून देऊया, म्हणजे हे बटाटे जे आहेत ते छान असे कडक आणि पांढरे शुभ्र होतील आणि शिजायला पण आपल्याला जास्त वेळ लागणार नाही या बटाट्यांना. तर नक्की मला सांगा ह्याला तुमच्याकडे काय बोलतात या भाजीला. ही भाजी जी आहे खूप साधी सोपी आणि टेस्टी लागणार आहे. चला पाहूया आपण कशी बनवायची. तर आता इथं सकाळी माझं जे आहे जेवण बनवून झालं होतं, डाळ भात भाजी वगैरे, आपलं भाजी बाकी होती, चपाती डाळ भात बनवून झालं होतं. तर आता फक्त भाजी बनवायची बाकी होती, तर सुट्टी होती त्याच्यामुळे मी म्हटलं जरा आता सगळी कामं झाल्याच्या नंतर भाजी बनवूया. तर भाजीला पण काय नव्हतं, मग डोकं चालत नव्हतं, म्हणून मी म्हटलं चला आज आपण आपल्या गावच्या पद्धतीची चकत्यांची भाजी बनवूया. तर चकत्यांची भाजी म्हणजे काय तुम्हाला कळालंच असेल, तर तुमच्याकडं पण याला काय बोलतात हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि ही जी भाजी आहे ना बनवायला खायला खूप टेस्टी लागते आणि बनवायला एकदम साधी सोपी आहे. कढई घेतली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी दिली आहे, कढीपत्ता टाकला, हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. त्या छान अशा तडतडून दिल्या की त्याच्यामध्ये आपल्याला नंतरला थोडंसं कढीपत्ता आपलं हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतरला पहिल्यांदा थोडेसे मिरच्या आहेत तडतडून द्यायच्यात, हळद टाकून घ्यायची, कोथिंबीर टाकायची आहे आणि छान फ्राय करून हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर हे बटाटे पाहू शकता किती कडक झालेले आहे. 10 मिनटं त्याला पाण्यात ठेवलं ना बटाटे लवकर पण शिजतात आणि गॅस जास्त वायाला जात नाही. तर बटाटे 2 पाण्याने मी परत एकदा स्वच्छ धुवून घेतले, कारण की त्याचं खराब पाणी निघालं होतं म्हणून 2 पाण्याने परत धुतल्या आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकायचं आहे, कोथिंबीर टाकून द्यायची आहे. कोथिंबीरीने ना टेस्ट अजून छान येते. आणि मीठ टाकून घ्यायचं, मीठ देखील टाकायचं आहे आणि अगदी नाही टाकायचं नाही तर मग खारट होऊ शकतं. तर आपल्याला याला फक्त वाफेवरती शिजवायचे आहेत. आणि इतकी सोपी आणि साधी पद्धत आहे ना बनवायला, काहीच कठीण नाही. आणि जास्त बटाटे तर आपल्या घरामध्ये असतातच. तर आता इथं मी त्याच्यात पाणी नाही टाकायचं, वाफेवर शिजवायचे म्हणून मी ताट ठेवलेलं आहे, त्याच्यावरती पाणी ठेवते म्हणून ना आपल्या ज्या ताटाच्या वाफेनेच बटाटा शिजून जातो. पाहू शकता आपला बटाटा शिजलेला आहे आणि जास्त पण एकदम एकदम शिजून नाही घ्यायचं, जेणेकरून त्याचं ना पूर्ण तुटतात बटाटे. तर हे बघा बटाटा आपला बघा मिडियम बघा शिजलेला आहे. तर एवढं शिजून द्यायचं, अगदी कच्चं नाही आणि अगदी पण जास्त शिजून नाही द्यायचं. आता ही भाजी शिजून झाली. आता याच्यात एक वस्तू टाकायची बाकी आहे, तर ती काय आहे तर बघा इथं मी शेंगदाण्याचा जो कूट आहे तो जाडसर बनवलेला आहे, आबडधोबड खलबत्त्यामध्ये कुटून घेतलाय. त्याने ना जेव्हा भाजी खातो ना इतकी भारी लागते ना ती भाजी खाताना. कूट टाकायचं नाही, अगदी आबडधोबड वाटायचं आहे, जेणेकरून खाताना आहे ना ते शेंगदाणे आपल्या दाताखाली आले पाहिजे. खाताना एकदम भारी लागतं आणि शेंगदाण्याची टेस्टसुद्धा या बटाट्याच्या भाजीला खूप भारी लागते, म्हणून शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर कोणाकोणाला नाही आवडत तर नाही टाकला तर काही नाही, ऑप्शनल आहे, असं हे नाही आहे, म्हणजे ऑप्शनल आहे ते, तुम्ही टाका किंवा नका टाकू. पण पाहू शकता भाजी झालेली आहे. आता आम्ही जेवायला बसलो, तर या सर्वांनी जेवायला. कशी वाटली भाजी तुम्हाला बघा. इथं मिरचीचा ठेचा आहे, चपाती आहे आणि इथं बटाट्याची भाजी.